आपण दरवारी रविवारी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत असतो. आपण जर जॉईन झाले नसाल तर पटापट त्याला जॉईन व्हा. या माध्यमातून आपण मोफत लग्न कसे जुळतील आणि स्थळांचा परिचय घेण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून सातत्यानं करत असतो. तेव्हा आपण जॉईन झाले नसाल तर जॉईन होण्यास हरकत नसावी. तर मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. पुन्हा एकदा मराठा लग्न अक्षदा हा गेल्या पाच सहा वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि या माध्यमातून मोफत लग्न जुळण्यास कशी मदत होईल हे सांगण्याचा आपण प्रयत्न यातून करत असतो. मित्रांनो, या माध्यमातून बोलत असताना ज्यावेळेस एखादी समस्या ही पूर्ण समाजाची असते किंवा सार्वत्रिक असते तर त्यावेळेस तिचं उत्तरदायित्व साहजिकच समाजाकडे किंवा सरकारकडे येत असतं. आणि मग अशा स्थितीमध्ये समाज किंवा सरकार हे जर उत्तरदायित्व स्वीकारत नसेल तर आपल्या कामासाठी आपणच प्रयत्न केले पाहिजे, ही एक त्यामागची महत्वाची भूमिका आहे. तर मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून लग्न जुळण्यासाठी कशी मदत करता येईल याबाबत आपण सातत्याने चर्चा करत असतो. प्ले स्टोअरला आपलं एक मराठा लग्न अक्षदा नावाचं एक ऍप्लिकेशन आहे आणि त्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून आपण लग्न जुळण्यासाठी प्रयत्न करत असतो. गेल्या सहा वर्षापासून सहा सात लग्न त्या माध्यमातून जुळलेली आहेत आणि ही जुळत असताना त्याची पद्धती काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून केला पाहिजे. मित्रांनो, जे काही आपल्याकडे चार साडेचार हजार बायोडाटे होते तर त्या बायोडाटाच्या संदर्भात आपण सगळे दिवाळीच्या पूर्वीच ते काढून टाकलेले आहेत. आता नव्याने त्याच्यावर काही बायोडाटे अपलोड होत आहेत आणि याच्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत. मात्र आपण शिस्त आणि सामाजिक सभ्यतेच्या अंगाने याच्याकडे गेलं पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. तर शिस्तीच्या अंगाने आपण सर्वप्रथम प्ले स्टोअरला गेल्याच्या नंतर मराठा लग्न अक्षदा किंवा ॲप डॉट लग्न अक्षदा हे गुगलला टाईप केल्याच्या नंतर तुम्ही ते त्याच्यावर आपली माझे प्रोफाईलवर क्लिक करून आपली माहिती व्यवस्थित भरली पाहिजे. त्याच्या बदल्यात तुम्हाला त्या ठिकाणी काही व्हॉट्सअप ग्रुपच्या स्लाइड्स दिसतील किंवा जाहिराती दिसतील तर त्याच्या माध्यमातून तुम्ही व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन केले पाहिजे. मात्र व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर बऱ्याचदा आपल्याला एक सवय असते की hi, hello, how are you, हे चालेल का, ते चालेल का, अपेक्षा काय, हे कॉमेंट करायच्या सवय लागलेल्या आहेत तर त्या कुठेतरी आपण बंद केल्या पाहिजे. कारण अशांना मग निरोपाचा नारळ देणं हे क्रमप्राप्त असते. आणि दुसरीकडे आपण ॲपमध्ये नोंदणी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला सगळी माहिती व्यवस्थित भरणं आवश्यक आहे. खाली ओळखपत्र टाकणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरच आपण त्याच्यासाठी जे काही व्हेरीफाईड व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तर त्याची लिंक आपण त्या माध्यमातून देत असतो. आणि त्या व्हॉट्सअपवर जे काही बायोडाटे येत असतील तर दररोज आम्ही आमच्या वतीनं तीन चार बायोडाटे टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे बायोडाटे टाकत असताना बऱ्याचदा जे सुरुवातीला सांगितलं की हाय, हे चालेल का, ते चालेल का, अपेक्षा काय, असे कॉमेंट्स कुणीही करू नये, ही एक नम्र विनंती की हे कॉमेंट करत असताना आपण त्याऐवजी जर आपण त्याच्या खाली आपला बायोडाटा टाकला, आपला कौटुंबिक परिचय टाकला किंवा ज्यांनी तो बायोडाटा टाकला त्यालाच आपण जर पर्सनली मेसेज केला की आपला असा असा मेसेज मिळाला, तर सामाजिक सभ्यतेच्या अंगाने जर आपण त्यांना थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केला की आपला बायोडाटा आला होता, काय नेमकी अपेक्षा, ते आपसात संवाद करतील आपल्यासोबत, किंवा ते जर त्यांना जर इच्छा नसेल तर ते सोडून देतील. उगाच जबरदस्ती करण्यामध्ये काही अर्थ नसते. बऱ्याचदा मेसेज येतात की मुलींच्या पालकांना हे करा ते करा, अक्कल सांगणारे मेसेज येतात, मात्र आपण स्वतः स्वतःसाठीच काही करत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि ती आपण स्वीकारली पाहिजे, समजून घेतली पाहिजे. दुसरीकडे आपण जे काही या माध्यमातून गोरगरीब घरचे जे काही स्थळं आहेत तर त्याच्याबद्दल आपण आवाहन केलं होतं की तुमच्या परिचयात जर काही तुमच्या नात्या गोत्यात किंवा ओळखीत जर काही अशी गरीब माहिती गोपनीय ठेवू आणि त्या माध्यमातून संपर्क करण्याचा प्रयत्न करू किंवा त्यांची माहिती देऊ, तर आम्ही तशा स्थळांची माहिती एक दोन ग्रुपवर दिली, व्हिडिओच्या माध्यमातून दिली. तर त्या एका मुलीचं लग्न त्यांच्याच भागात जुळलं, कारण त्यांची अपेक्षा होती की त्यांना त्यांच्या ताप्या तालुक्यातलंच पाहिजे होतं. त्याच्यात आमचा काहीच रोल नाही, फक्त आपण माहिती ती लोकांपर्यंत पोहोच पसरवली. आणि विवाह संस्थेचं काम हे असंच असतं की बा विवाह संस्थेकडे नोंदणी केली किंवा पैसे भरले म्हणजे आपले लग्न जुळतील, तर हा गैरसमज आपण काढून टाकला पाहिजे. अशानं लग्न ती जुळत नसतात. हा जो एक आहे तो कुठलीही विवाह संस्था हा एक प्लॅटफॉर्म असते. जसं बस स्टँडवर वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या उभ्या असतात, बसेस उभ्या असतात आणि तिथे एक मोकळी जागा असते, त्या जाग्यामध्ये त्या येतात, बसेस उभ्या राहतात, निघून जातात. मात्र आपल्या जी उपयोगाची बस असते तिच्यात आपण बसतो आणि पुढच्या प्रवासाला निघून जातो. लग्नाचंही तसंच असतं की जे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, विवाह संस्था असतील किंवा वधूवर परिचय मेळावे असतील, तर हा एक प्लॅटफॉर्म असतो आणि त्या प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या प्रकारच्या बसेस येतील, म्हणजे बायोडाटे येतील. मग आपल्या ओळखीतला, आपल्या परिचयातला असला तर हरकत नाही. किंवा आपण एखाद्या वेळेस बऱ्याचदा रस्त्यावर उभा असतो आणि आपल्याला एखाद्या ठिकाणी जायचं असतं, तर आपण काय करतो की तिथं जाण्यासाठी वेगवेगळ्या मोटरसायकली, गाड्या, घोड्या येत असतात. आता कारवाले असतील तर ते कारवाले आपल्यासाठी हात दिला तर गाडी थांबवणारच नाही. तर मात्र एखादा मोटरसायकलवाल्याला जर आपण हात दिला तर कदाचित दहा मोटरसायकली क्रॉस झाल्याच्या नंतर एखादी मोटरसायकल आपल्यासाठी थांबेल, विचारेल काय म्हणता. आपण त्यांना म्हणायचं की मला खालच्या फाट्यावर जायचं होतं, तर कदाचित तो आपल्याला तिथपर्यंत लिफ्ट देईल. लग्नाचंही तसंच असतं की लग्नातही आपण थोडंसं त्याच सभ्यतेने हे केलं पाहिजे.
कारण एखाद्याला जर लिफ्ट मागितली तर त्याला आपण दादागिरी बोलणार तर बोलून चालणार नाही किंवा त्याला कुठल्या तरी सभ्यतेनंच आपल्याला बोलावं लागेल. तसंच लग्नाचं असतं. तर या पद्धतीने जर केलं तर एक चांगला अनुभव आम्हाला आतापर्यंत आलेला आहे. अं, जो एक प्रश्न आलेला आहे की कुठून आहात आपण, तर गेल्या पाच सहा वर्षापासून जे काही मराठा लग्न अक्षदा हा प्लॅटफॉर्म आम्ही चालवतो आहोत. तर आमचा जो काही मूळ गाव आहे तर ते मोप, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम मधून बोलतोय आम्ही, विदर्भातून बोलतोय. आणि बरेच जण आम्हाला फोन करून विचारतात की तुमचा ऑफिस कुठे आहे. बऱ्याचदा आम्ही माहिती सांगत असतो की अनाथ आश्रमाच्या नावाने, गरीब घरच्या मुलीच्या नावाने फसवणूक कशी होते. मात्र बरेच जण काय करतात की अनाथ आश्रमाच्या नावाने फसवणूक कशी होते हे फक्त त्याचं थंबनेल पाहतात किंवा त्या व्हिडिओचं टायटल पाहतात, मात्र पूर्ण व्हिडिओ न पाहता लगेच फोन काढ उच काढतात आणि उचलतात आणि आम्हाला लावतात की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, तुमच्याकडे मुली आहेत का. तर हे डोक्यातून खूळ काढून टाका की अनाथ आश्रमाच्या माध्यमातून सगळ्यात जास्त फसवणूक सध्या महाराष्ट्रात आणि देशात होते आहे, ही गोष्ट समजून घ्या. आणि पुन्हा एकदा तीच पद्धती सांगतोय की आम्ही जे मोफत विवाह जुळवण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहोत, जे सहाशे सातशे लग्न या माध्यमातून या प्लॅटफॉर्मवर जुळलेले आहेत, तर तेव्हा पुन्हा एकदा तीच गोष्ट सांगतोय की आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाच पैशाची मागणी करत नाही. तर लग्न जुळवणं ही सगळ्यांची सामूहिक जबाबदारी असते. आणि आपल्या डोक्यात जर भ्रम असेल की आपण एखाद्या विवाह संस्थेकडे पैसे भरले किंवा विवाह संस्थेकडे नोंदणी केली तर आपले लग्न जुळतील, तर हा भ्रम डोक्यातून काढून टाका. आपली लग्न आपल्याला जुळवावी लागतील आणि याच्यासाठी जी काही दोन चार पर्याय आम्ही सांगितलेले आहेत तर त्या पर्यायाच्या माध्यमातून हमखास लग्न जुळतात. ह्या गोष्टी आम्हाला तुम्हालाही त्या कळतील. परंतु आपण काय करतो की जे काही खरा आरसा आहे तो स्वीकारतच नाही. आरशामध्ये आपण आपला चेहरा पाहतच नाही आणि आपण कुठेतरी गैरसमज निर्माण करून घेतो की मग आपण जर सांगितलं की बाबा एखादा अनाथ आश्रम नावाने किंवा अनाथ घरच्या मुलीच्या नावाने कशी फसवणूक होते, तर लगेच खाली कॉमेंट येतं चित्र विचित्र की रिकामीच बडबड करता, अनाथ आश्रमाचा पत्ता काऊन सांगत नाही, मोबाईल नंबर काऊन सांगत नाही. तर त्या बहादराला हेही माहित नसतं की I T ऍक्टच्या कम्युनिटी गाईडलाईन्स काय आहेत, युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्स काय आहेत, अनाथ आश्रमाचे बायलाज काय असतात, नियम काय असतात. तर असे सार्वजनिकपणे पत्ते जाहीर करता येत नसतात, मात्र ते कॉमेंट करायला विसरत नाहीत किंवा शिव्या घालायला विसरत नाहीत, वाकडं तिकडं बोलायला विसरत नाहीत. मात्र याच्यामुळे काय होतं की मग जे वाईट करणारे असतात तर ते फसवायसाठी त्यांचे शस्त्र पाजळून असतात. मात्र जी काही समाजामध्ये चांगलं काम करणारी जी लोक असतात तर त्यांचाही कुठेतरी हुरूप कमी होतो, धीर कमी होतो आणि मग त्यांचा उत्साह कमी होतो. आपल्या सवयी झालेल्या आहेत की आपण ग्रामीण भागातून राहतो, आपण स्वतःला शेतकरी म्हणतो, आम्ही सुद्धा शेतकरी आहोत, शेती मातीशी नातं जोडलेले आहोत, आमचा व्यवसाय हा मूळ शेतीचा आहे आणि शेतकरी कुणाला फसवत नाही हे आम्ही अभिमानानं सांगतो. मात्र हे करत असताना ज्या गावखेड्यामध्ये आपण राहतो तर त्या गावखेड्यामध्ये आपली एक जिल्हा परिषदची शाळा असते, मात्र त्या शाळेच्या भोवताल ज्या आडोसा भिंती असतात तर त्या सगळ्या गावाचा वापर, त्या आडोसा भिंतीचा वापर जो करतो आपण तर हागणदारीसाठी करतो. आणि आपली मुलं त्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद पाडून कॉन्व्हेंटमध्ये चाळीस पन्नास हजार रुपये भरून तिथं टाकतो आणि तिथं मग शिस्तीनं उभा राहतो. हे आपल्या सवयी झालेल्या आहेत. गावात जर एखाद्यानं कोणा सप्त्याची पंगत ठेवली किंवा एखाद्यानं नगर भोजन ठेवलं तर तिथं पात्र एका ठिकाणी टाकू, गिलास कुणीकडे फेकू, किती घ्यायचं पात्रावर तेही समजत नाही, उष्ट टाकू. मात्र हॉटेलमध्ये गेलो की सगळं व्यवस्थित, तिथं लगे पेपर घेतो, तोंड पुसायला बेसिनमध्ये हात धुवायला जातो, त्या ताटात हात धुत नाही, तिथं पैसे देऊन आपण शिस्तीनं वागतो. मात्र जिथं कुठं मोफत असलं किंवा फुकटचं असलं तर तिथं आपण शिस्त सोडलेली असते आणि मग फुकटच्या मिळणाऱ्या गोष्टीचं महत्व कळत नाही. आणि हे गोष्ट याचं महत्व कळत नसल्यामुळं मग आपल्याला जे काही परिणाम, जे काही चांगलं काम करणारे लोक असतात तर ते कुठंतरी पळून जातात. तुम्ही ज्या काही अपेक्षा ठेवणार असाल की बा आता या प्लॅटफॉर्मवर लग्न नोंदणी केली म्हणजे आमचं लग्न जुळेल, तर प्रत्येकाच्या अपेक्षांची पूर्तता होणारच नाही. आणि लग्न ही अशी जुळत नसतात. सातत्यानं वारंवार आम्ही सांगत असतो की लग्न ही ओळखीत, नात्या गोत्यात, बऱ्याचदा व्हॉट्सअप ग्रुपवर आमच्या चित्रविचित्र मजकूर येतात की मुलींच्या अपेक्षा वाढल्या, चिमणीचं रखडलेलं लग्न, मुलीच्या बापाच्या घरी हे नसलं तरी चालते, मुलीला फ्लॅट पाहिजे, मुलीला मुलीच्या बापाकडं शेती नसली तरी चालते पण मग मुलाकडे शेती पाहिजे. पण दादा बापे हो, ह्या विचार करा की ह्या मुली ज्या आहेत तर कुठल्या बांगलादेशातल्या किंवा पाकिस्तानातल्या नाहीत, त्या आपल्याच कुठल्या तरी सोयऱ्या धाऱ्याच्या, आपल्याच कुठल्या तरी भावकीतल्या आहेत किंवा आपल्याच कुटुंबातल्या, आपल्याच घरातल्या आहेत. मग आपण कुठेतरी आपण समाजाने एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे. प्रत्येक आई वडिलाला हे वाटतं की आपली मुलगी ज्या घरी दिली तर त्या घरी ती सुखी राहिली पाहिजे, मग तिच्या लग्नासाठी भलेही मला एखादा एकर विकायचं काम पडलं तरी चालेल, कारण याच्या आधी हुंड्यासाठी बऱ्याच मुली जाळून मारलेल्या आहेत. हे आपण विसरतोय कुठेतरी. हुंड्यासाठी आपण छळ केलेले आहेत. अजूनही जे काही नवरदेव चांगल्या घरचे आहेत, सरकारी नोकरीवाले आहेत, तर ते घोड्यावर उंटावरच बसलेले आहेत, ते खाली उतरायला तयार नाही, तर त्यांचे नखरे अजून संपलेले नाहीत. हे गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजेत. वास्तविकता आपण स्वीकारत नाही, मात्र कुठेतरी खरं सांगायला लागलं की मग त्याला चित्रविचित्र कॉमेंट करायच्या आणि त्याला मग कुठेतरी हतोत्साही करायचं, हा आपल्या सवय झालेल्या आहेत. तर असो, शेवटी आपण मुद्द्याचं बोलूया की आमचं जे काय आहे प्लॅटफॉर्म, तर प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा हे ऍप मोफत आहे, पूर्णपणे शंभर टक्के मोफत आहे. गेल्या सहा वर्षापासून आम्ही ते चालवतो आहोत. मात्र या माध्यमातून लग्न जुळतीलच किंवा नाही याची गॅरंटी आम्ही देत नाही, कारण लग्न जुळवणे हे आपल्या हातात नसतं. बऱ्याचदा आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपवर बरेच जण कॉमेंट्स टाकतात, खाली मेसेज टाकतात की या ग्रुपवर सगळे मुलांचेच बायोडाटे येतात, मुलींचे येत नाही, तर मग काय कामाचा हा ग्रुप, मग लेफ्ट व्हा. अरे दादा, हा विचार केला पाहिजे की बायोडाटे टाकणारे आपणच असतो. विवाह संस्थेकडे नोंदणी करून बघा, आम्ही पडताळण्या केलेल्या आहेत त्याचे पैसे भरून, की शंभर टक्के बायोडाटे त्यातले सत्तर टक्के बायोडाटे बोगस असतात, त्यांचे लग्न झालेले असतात, त्यांना लेकरं बाळ झालेले असतात, तरी ते बायोडाटे हटायला तयार नाहीत. अशा अनेक विवाह संस्था आहेत. आम्ही एकमेव खरं सांगायचा प्रयत्न करतो, ते लोकांना खरं पटत नाही. तर बायोडाटे आपण सुद्धा टाकले पाहिजेत. मी जर समजा लग्नाचा असेल, मी गरीब घरचा असेल, माझ्याकडे शेतीवाती काहीच नाही, तर मी स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करत असताना मी सुद्धा माझ्या एखाद्या नात्यागोत्यातल्या मुलीचा बायोडाटा त्याच्यात टाकला पाहिजे, म्हणजे लोकांना माहिती होईल. त्या अशातून लग्न जुळत असतात. तर हा विचार करा. आम्ही जे काही ब्लॉगवर अशीच माहिती देणारे मजकूर टाकत असतो ते वाचा. आपल्याकडे रील्स पाहण्यासाठी रात्रभर वेळ आहे, उघड्या नागड्या रील्स पाहतो, मात्र एखादा व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा मजकूर पाहण्यासाठी आपल्याला चांगल्या कामासाठी वेळ नसतो. कीर्तनाच्या फडामध्ये पैसे देऊन बसायला वेळ असतो आपल्याकडे, मात्र एखाद्या जर कोणी चांगली ज्ञानाची माहिती सांगत असेल तर ती आपण ऐकत नाही. ही आपल्या सवय आहे, तुमच्या येता माझ्या येता सगळ्याच्या येता, कुणाविषयी एकतर्फी बोलतो अशातला भाग नाही. तर असो, तुम्ही नोंदणी करा, त्याच्यावर काही व्हिडिओ सापडतील. युट्यूबचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. त्याच्यावर आम्हाला जे काही आमचे व्हिडिओ येतात तर सगळे व्हिडिओ हे फक्त फसवणुकीपासून सावध करणारे, लग्न कशी जुळतात त्याची पद्धती सांगणारे आहेत. तुर्तास तुमच्या जर काही सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चांगल्या वाईट काय जे कॉमेंट करायचे ते करा. धन्यवाद. जय जिजाऊ.